मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, ज्ञान भंडाराची गुरुकिल्ली कोणत्या भाषेत कौशल्याला म्हणतात? ए लेखन कौशल्याला, बी वाचन कौशल्याला, सी भाषण कौशल्याला, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी वाचन या कौशल्याला म्हणतात. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश मध्य कोकणात होत नाही? पर्याय पाहूयात. A Patalganga, B Savitri, C Shastri, D Ulhas. उत्तर आहे डी उल्हास. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेशातील अमरकंटक जिल्ह्यात कोणता धबधबा स्थित आहे? पर्याय पाहूयात. A Kapildhara, B Gokak, C Dhuandhar, D Sahasrakund. उत्तर आहे ए कपिलधारा. पुढचा प्रश्न, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? ए 1855, बी 1856, सी 1857, डी 1858. उत्तर आहे डी 1858. पाचवा प्रश्न, मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Dhanaji Jadhav, B Lakhujirao Jadhav, C Dattaji Jadhav, D Hambirrao Jadhav. उत्तर आहे बी लखुजीराव जाधव. तुमच्यासाठी एक कोडं, खरेदी करताना काळा, जाळल्यावर लाल, फेकल्यावर सफेद, ओळखा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. नक्की आपणास हे कोडं आलं पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ आणि हे चॅनल खूप उपयुक्त आहे. धन्यवाद.